नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. चार हजार नऊशे छत्तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अडीचशे, कमाल दर दीड हजार आणि सर्वसाधारण दर आठशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दौंड केडगाव, दोन हजार अडुसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर बावीसशे आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो सातारा, एकशे बत्तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो जुन्नर नारायणगाव चिंच चिंचवड जातीचा कांदा बावन्न क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर चौदाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा नऊ हजार बावन्न क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धाराशिव लाल कांदा साठ क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर सतराशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तेराशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा पंधरा हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे पिंपरी लोकल कांदा बत्तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर आठशे, कमाल दर सोळाशे आणि सर्वसाधारण दर बाराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती कोल्हापूर, चार हजार सातशे एकोणतीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.